मी माझे नाव लीना सुनील महाजन. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. मी आज तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी एक माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतचित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. शब्दांची खाण महाराष्ट्राची शान. शब्दांची खाण महाराष्ट्राची शान. बहुजनांची आन साहित्याची मान. बहुजनांची आन साहित्याची मान. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लोककवी, लेखक व कादंबरीकार होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे हे होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव वालुबाई आणि वडिलांचे नाव भाऊराव हे होते. अण्णाभाऊ साठे यांचे शिक्षण फारसे झाले नव्हते. त्यांना आपण पोवाडे व लावणी रचणारा शाहीर म्हणूनही ओळखतो. फकीरा ही त्यांची खूप गाजलेली कादंबरी आहे. या कादंबरीला राज्य शासनाकडून सर्वोत्कृष्ट मराठी कादंबरी म्हणून गौरवण्यात आले आहे. त्यांची माकडांची चाळ ही ही कादंबरी भटक्या विमुक्त जातींचे चित्रण करते. त्यांनी आपल्या साहित्यातून लोकजागृती केली. त्यां- त्यांनी त्यांनी आपल्या साहित्यातून त्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचे योग विशेष योगदान दिले. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून गोवा मुक्तीसंग्राम यामध्ये विशेष सहभाग घेतला. धन्यवाद.